नमस्कार सर्वांना, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चवळीची शेंग. चवळीच्या दाण्यांची भाजी नाही, चवळीची शेंग डायरेक्ट त्याची एकदम झणझणीत आणि इन्स्टंट अशी पटकन होणारी भाजी.
चवळीच्या शेंगेची भाजी करत असताना आपल्याला शेंग नेहमी कवळी घ्यावी लागणार आहे. एकदम कवळ्या शेंगेची भाजी करायची, त्याच्यामध्ये चवळी तयार झालेली नको आहे. आणि गवार कशी निवडतो अगदी सेम तसेच आपल्याला ह्याचे काप करून घ्यायचे आहेत. गवार आपण हाताने तुकडे करतो, पण हे सुरीने बारीक काप करून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवायचे आणि मस्त तेलावरती आपल्याला हे आता परतून घ्यायचे आहेत. जोपर्यंत ह्याला थोडे थोडे असे डाग पडत नाही आहेत. परतल्यानंतर बघा शेंगेला असं डागल्यासारखं होतं, डाग पडतात, तसं होत नाही तोपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची. असं केल्याने काय होतं की शेंग एकदम छान लागते टेस्टला, अशी तुरट तुरट लागत नाही, चांगली लागते. म्हणून कधीही भाजी करायच्या अगोदर ती तेलावरती चांगली ती परतून घ्या. आता ही भाजी मस्त होण्यासाठी आपण ती परतलेली तर आहे, पण त्याच्यामध्ये आता मसाले टाकायचे आहेत. तर मसाले कुठले टाकायचे, जे आपण नेहमीच्या भाजीसाठी वापरतो तेच. मी कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, तिखट, हळद टाकली आहे, धना पावडर टाकली आहे आणि मीठ टाकलं आहे. तर छान मिक्स करून घेतला आहे मसाला आणि वरून अगदी थोडंसं परत तेल टाकते आहे. तेल गरजेचं असेल तरच टाका. माझ्याकडून इकडे आपण सुरुवातीला परतलेली शेंग त्यावेळेस टाकलेलं तेवढंच टाकल्यामुळं मी वरून परत टाकलं. तर मस्त असं तेलावरती चांगली परतलेली आहे मसाला टाकल्यानंतरसुद्धा. आणि वरून आता अगदी थोडंसं पाणी टाकायचं, अगदीच थोडं पाणी टाका, कारण एकतर आपण शेंग कवळी घेतली आहे, त्याला जास्त वेळ शिजवायला किंवा जास्त पाण्यामध्ये शिजवण्याची काहीच गरज नाही आहे. अगदीच 15 मिनटामध्ये ही भाजी खायला होते. तर थोड्या पाण्यामध्ये आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवते आणि अधूनमधून अशी हलवत म्हणजे मिक्स करत ही शिजवून घ्यायची आहे. 10 ते 15 मिनटामध्ये ही मस्त अशी तयार होते शेंग, एकदम चटपटीत झणझणीत अशी मस्त लागते. एकदा करून बघा आणि पटकन होणारी शेंग आहे. हे पहा, मस्त दिसते की नाही, एकदम झणझणीत अशी. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकू शकता, पण मी काही शेंगदाण्याचा कूट टाकत नाही, अशीच खूप छान लागते. तर इकडे बघा मस्त अशी शेंग झालेली आहे. एकदा तुम्हीसुद्धा करून बघा, मुलांच्या डब्यासाठी एकदम झटपट होणारी आणि आवडेल अशी ही भाजी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.